आलो आलो आलो, चालू की बघू.
हॅलो, हा बिनताडे साहेब काय? अहो ते कामाच काय झालं आपल्या पाच कोटीच्या? हा ते आम्हाला लवकर करून घ्यायचं आहे काम. केव्हा करताल साहेब? पाठदिशी करून द्या की साहेब, द्या लवकर करून. उद्या येऊ का? तुमची भेट घेतो ऑफिसमध्ये. का हो?
कुठला आहे कुठला आहे?
का हो काय झालं?
गाडीवर का बसलाय माझ्या?
काय झालं तुमच्या गाडीला? काय झालं?
गा गाडीवर का बसलाय माझ्या सांग.
अहो गाडीला काय झालं?
माझी गाडी हाय चाळीस वर्षाची.
मग तुमची गाडी चाळीस वर्षाची आहे म्हणून काय झालं? नुसतं टिकलोय.
टेकली माझ्या स्टँड मोडलं, मी तुला बाप भरून देणार काय?
ह्यात काही सोनं आहे का तुमच्या गाडीत?
पुढचं जादा बोलू नको. माझ्या गाडी स्टँड मोडलं काय करायचं सांग.
अहो स्टँड मोडला,
माझं पैसे दे, त्या गाडीच्या स्टँडचे पैसे दे माझे, हजार रुपये होते.
स्टँडच्या गाडीत नाही, हे गाडीचं पूर्ण किंमत बोला.
तुझा ही आता जे फोनवर बोलतो का ना, हे जहागीरदार धाड तुझा, ही टुचू टुचूक फोन आहे का नाही, आधी ही टुचू टुचूक फोन बदल आणि मग माझ्या गाडीची किंमत कर.
हा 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 ही टुचुक टुचुक असू नाही पुचुक पुचुक असू.
हा हा अरे ही फोन तुझा, माझी गाडी असेल की तर ही टुचू टुचू फोन आहे ना, आधी ते फोन बदल.
हम्म ही गाडी किती वर्षी आहे तुमची? ही फोन नाही बदलत, तुमची गाडीची किंमत बोला. माझा पा माझा फोन पन्नास वर्षाचा, मी बदलू शकत नाही.
मला गाडी ऐकायची नाही, मला गाडी ऐकायची नाही. माझी दोनशे किलोमीटर गाडी आवरेज देता, मला ऐकायची नाही.
मग तुम्ही माझ्या फोनचा फोनचं काय माप काढताय माझ्या?
मग माझ्या गाडीवर का बसला तो?
मग
माझ्या गाडीवर का बसला मला सांगितलं फक्त.
तुमच्या गाडीवर काय बसलो बसलो म्हणून काय झालं?
बसायचं नाही, नाही बसायचं.
का बसाय नाही म्हणजे स्टँडचा पैसे नाही, गाडीची किंमत बोला.
ही स्टँड मोडले, स्टँडचे पैसे दे, नसेल तरी अरे मला गाडी ऐकायची नाही म्हणत, गाडी किंमत काय बोला म्हणतो का तू?
का मग नुसतं असं बसलो होतो गाडीवर तुमच्या?
अजून बसतोय, बसायचं नाही सांगतोय तुला, बसायचं नाही गाडीवर, नाही झपूट लावेन.
हा का?
इकडे लांब बाजूला ये, इकडे हा इथे अजिबात गाडीवर बसायचं नाही.
हा का गाडीची किंमत बोला तुमच्या.
हा अरे मी त्याला, अरे त्याला लहान पोरासारखं सांभाळ्या गाडी, तेव्हा ती चाळीस वर्ष राहिली.
चाळीस वर्षी असल्या भंगार गाडी आहे.
तू अजून भंगा म्हणून झपड नाही, एका एका झपट्यात गर्र याला करतील, पडशील गाडी.
मग भंगार गाडी मग काय असल्या गाड्या आम्ही वापरत ना, कचरे पिकून दिली त्या.
अरे आपल्याकडे आहे का गाडी?
हा पाचशे गाड्या टोचुक टोचुक असू नाही पुचुक पुचुक असू ही फोन.
गाडी आहे का? चालत आला आणि टुचू टुचू फोन घेऊन बोलतोय आज. अरे हाय तर टुचू टुचू फोन काय, बदल जरा फोन आधी,
मग हे पन्नास वर्षात माझा फोन ही बदलू शकत नाही मी.
जरा जरा मोठेपणा मन मन दाखव जरा.
हा हा इकडे नाही ठेवेल तुम्ही, माप काढायची काही गरज नाही माझी.
जमीन फिमीन असली एक आणि घे फोन चांगला. माझ्या गाडीवर का बसला मग? माफ काढत नाही का?
मग गाडी बसवलं म्हणून काय झालं? तुम्ही लावली कशाला इथं?
माझी गाडी तुला माहित नाही, चाळीस वर्ष झालं गाडी ठेवल्या म्या.
तुम्ही गाडी इथं लावली का?
का लावलं मी? माझ्या माझं रान आहे,
तुमचं रान कोण म्हटलं हे रस्ता आहे?
माझं रान आहे. कुठला रस्ता आहे खाली दिला रस्ता आहे माझा, माझं रानात रस्ता आहे.
हे रस्ता आहे, दिसतोय रस्ता. रानात कसा आहे, पडा कसं ठेवलंय मग?
कोणी आम्ही काय करू, माझं रान आहे, मी काय बी करू.
एवढं मोठं बोलताय तुम्ही.
अरे मी पडाक ठेवून इको, तुझ्या माझं काय चाललंय?
मग हे कसं आमचं बागायचं आहे?
असू दे असू तुझं बाग घ्यायचा तिकडं, ठेव ठेव जा.
हा हा ठेव दादा.
तू आधी तू आधी फक्त काय कर माहित आहे का?
हे ह्या फोनची टुचुक टुचुक असो नाही पुचुक पुचुक असो, असलं काही बोल नका फोन बद्दल.
हा माझी गाडी चाळीस वर्षाची आहे, त्या गाडीवर तू बसला का फक्त मला तेवढं सांग.
हा चाळीस माझा फोन पन्नास वर्षाचा आहे.
तेवढ्या गाडीवर बसला का तेवढं मला सांग.
मग टेकलो म्हणून काय झालं?
अजिबात बसायचं नाही, अजिबात बसायचं नाही.
का हट, अजिबात बसाय का?
चुक चुकलं चुकलं म्हणणं तर झपोडा लावीन, झपोडा लावीन.
का हा?
अय, यार, ये, पळ पळ.
बंद कर आता.